दलबदलूंचं चांगभलं, पक्ष बदलताच तिकिटाची लॉटरी, कोण आहेत पक्षांतर केलेले नेते? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी पक्षांतर केलंय. उमेदवारी मिळावी म्हणून अनेकांनी पक्षांतर केलंय, तर काहींनी पक्षश्रेष्ठींशी जमलं नाही म्हणून पक्षांतर केलं. काहींनी तर राज्यात नवीन समीकरणं उदयाला आल्याने त्यात आपली स्पेस शोधण्यासाठी पक्षांतर केलं. यातील बहुतेक दलबदलूंना तिकीट देण्यात आलं. पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत तिकीट दिल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी जवळपास सर्वच पक्षांनी जागा जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख पक्षांनी यात आघाडी घेतली आहे. यात अनेक विद्यमान खासदारांनी उमेदवारी देण्यात आलेली आहे. काही इच्छुकांनाही तिकीट देण्यात आलेलं आहे, तर अनेकांना अजूनही वेटिंगवर ठेवण्यात आलं आहे. तर महाविकास आघाडी आणि महायुतीने तिढा असलेल्या जागांचा पेच सोडवण्यासाठी जोर बैठकांवर भर दिला आहे. असं असलं तरी यात सर्वाधिक फायदा दलबदलूंचा झालेला आहे. ज्या ज्या नेत्यांनी गेल्या वर्षभरात पक्ष बदलला त्यातील बहुतेकांना तिकीट मिळालं आहे. त्यामुळे दलबदलूंची चांदीच झाली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्याने दोन्ही पक्षांचे खासदार दोन गटात विभागले गेले. त्यामुळे दोन्ही पक्षाकडे उमेदवारांची वानवा निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर ज्यांनी ज्यांनी पक्षांतर केलं त्यांचा फायदा झाला आहे. बंडखोरांच्या जागेवर दुसरा उमेदवार देण्यात आला. त्यामुळे अनेक मतदारसंघात स्वकीयांचा स्वकीयांविरोधात लढा पाहायला मिळाला. काही मतदारसंघात शिवसेना विरोधात शिवसेना, शिंदे गट विरोधात ठाकरे गट आणि काही मतदारसंघात राष्ट्रवादी विरोधात राष्ट्रवादी, अजितदादा गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना पाहायला मिळणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.